श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण ना जाणार आहोत बाजारात. आमच्या गावाकडील बाजार कसा असतो ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हा आहे बाजार. इथं बाजारातून इथे एंट्री होती. पहिले तिकडं भरत होता पण आता इथं भरतो. आणि इकडं जे आहे ते स्वामी महाराजांचं मंदिर आहे. तर आम्हाला ना मंगळवारचा पण बाजार असतो, पण हा गावाशेजारीच बाजार आहे, त्याच्यामुळे ना तो रविवारी असतो. तर रविवारी कसं सुट्टी असते, तर शक्यतो मी काय जात नाहीच, म्हणजे काका जे आहे तेच जातात. पण ह्या वेळेस आहे ना म्हटलं चला आपण जाऊया काहीतरी म्हणजे वेगळं, कारण कायम कायम तेच तेच भाजीपाला खाऊन कंटाळा आलेला असतो आणि मुली पण टिफिनला नेण्यासाठी वैताग करतात. तर म्हटलं चला, पण काय म्हणतात ना, देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही. कारण आपण जर कोणी भाजीपाला आणला ना, हे कशाला आणलं, ते कशाला आणलं, हे नव्हतं आणायचं, ते नव्हतं आणायचं. पण जेव्हा स्वतः आणायला जातो ना तेव्हा कळतं की म्हणजे काय घेऊ आणि काय नको. म्हणजे खूप मोठा प्रश्न पडतो बरं का, मला तर पडतो. कारण म्हणजे समोरच्याला बोलणं सोपं असतं, पण जेव्हा स्वतःवरती करण्याची वेळ येते ना तेव्हा मात्र अवघड जातं. तर बघा असा गावाकडचा जो बाजार आहे तो छान म्हणजे खूप गर्दी असते बरं का. आणि प्रत्येक वस्तू म्हणजे तुम्हाला जी किराण्याचं सामान छोटं मोठं असेल ते, किंवा भाजीपाला, अजून तुम्हाला घरगुती उपयोगी वस्तू, तंबाखू, बोंबील, सगळं सगळं म्हणजे काय असेल नसेल ते सर्व इथं जरी खेड्यागावात बाजार भरत असला तरी असतो. आणि कसं आहे ना आता सर्वजण जे आहे काही काही जण मोलमजुरी करतात आणि मग जो हप्त्याभराचा भाजीपाला आहे तो जवळच्या जवळ म्हणजे सकाळी सकाळी कसं आपल्याला कामाला जाण्याच्या दृष्टीनं सकाळी हा बाजार 8 ते 1 वाजता भरतो आणि 10 साडेदहापर्यंत संपून जातो. तर जो दुसरा बाजार आहे ना आमचा तो शहरात असतो, म्हणजे येवल्याकडं असतो. तर तिकडे गेल्यानंतर आहे ना दिवसच तो बाजार दुपारनंतर भरतो. तर त्याच्यामुळे हा बाजार जो आहे आम्हाला सोयीस्कर जातो. तर बघा फळं वगैरे सर्व सर्व जे विळे वगैरे असेल ते इथं भेटतं.
आता बाजारवरून आलेलो आहोत. 10 वाजलेले आहे, अजून स्वयंपाक बाकी आहे. आणि आता आहे ना
आहे तो फॉल लावायचा आहे मला. तर चला आता हिला फॉल लावून घेते मी, म्हणजे जोडायचा आहे फॉल. तर चला आता फॉल जोडायला सुरुवात करते. आता फॉल जोडून झालेला आहे. तर सकाळी सकाळी ना हे जे काम आहे ते करायला घेतलं ना तर पूर्णच करावं लागतं. तर आता फॉल लावून घेतलेला, हातशिलाई करायची आहे. तर चला हातशिलाई करून घेते, अजून स्वयंपाक करायचा बाकी आहे. जेवण वगैरे झालेलं आहे. आता मळ्यात थोडेसे कांदे कापायचे राहिले आहे, मळ्यात चाललेलो आहे. साडीला फॉल पण लावून झालेला आहे. फॉल लावून झालेला आहे पण असंच ठेवलं आहे कारण वेळ खूप झालेला आहे. आता बघू शकतो तुम्ही 11:30 झालेले आहे. तर आता आलो मळ्यात, एवढे कांदे कापाय एवढे आता किती वाजेपर्यंत होते बघू. तर चला आता काय म्हणले, व्हिडिओ चालू आहे डायरेक्ट प्रूफ.
काही बोलू शकते मी, हक्क आहे तेवढा मला.
आणि हे ब्लाऊज मला कट करायचं आहे, तर बघा इथं कट करायला घेतलेलं आहे आणि अस्तर पण आणलेलं आहे. आता मी हे जोडून घेते. ब्लाऊज बऱ्यापैकी कट करून ठेवलेलं आहे, आता मशीन जोडते. तर असे ना खूप व्हिडिओ शूट करून ठेवलेले आहे, पण ते एडिट करायचे राहून गेलेले आहे. आता काही ना मळ्यातले कांदे वगैरे आहे ना, ते काढण्यापासून ते कापण्यापर्यंत, ट्रॅक्टर भरण्यापर्यंत सर्व व्हिडिओ काढलेले आहे. पण आहे ना ते जे आहे ते माझ्याकडे एडिट करणं झालं नाही, कारण मळ्यात काम होतं. तर आता ना याच्यानंतर रेग्युलर व्हिडिओ येत जातील. थोडंसं कामामुळे जे आहे ना शेतातून आल्यावर थकून जातं आणि मग एडिटिंग करायला वेळच, तुम्हाला माहिती आहे का, एडिटिंग करायचं असेल ना तर माइंड खूप फ्रेश लागतो आणि आपलं म्हणजे एकदम बोलण्याची आपली स्थिती पाहिजे. नुसतं एडिट करायचं म्हणून करायचं आणि बोलायचं म्हणून बोलायचं असं काही नसतं. आणि हा एक कामाचाच भाग आहे, कोणतंही काम आपलं प्रामाणिकपणे झालेलं बरं. मी जर कंटाळवाणी केलं तर तुम्हालाही बघायला तो कंटाळवाणं वाटेल. तर इकडून पुढचे जे ब्लॉग आहे ते कंटिन्यू येत जातील. तर तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी जे कांदे वगैरे आहे ते कांदे विकून आता गेलेले आहे. तर शेवटचा जो भाग आहे तो कापायचा राहिला होता, तर ते कापून जे आहे ते झाले होते. तर दुसऱ्या दिवशी ना कांदे कापून लगेच भरता येत नाही, त्याला थोडंसं सुकून द्यावं लागतं. आता त्याला जरी भाव नसला ना, पण काय म्हणता ना, गुराखानी टाकलं तर घरधनी काय टाकून देत नाही असं आमच्याकडं म्हणतात. जेव्हा म्हणजे जसं आपण जनावरं पाळले असतील, जो गुराखी आहे तो पाळायला म्हणजे तो वळायला नाही म्हटला तर जो मालक आहे त्याला त्या वळावंच लागतात. तसंच जे आहे ते काहीतरी म्हणजे मजूर जरी नाही भेटला तर घरच्या आपल्या आपण घरच्या घरीसुद्धा ते करावं लागतं. तर यावर्षी ना कांदे जे आहे ते मजुराला म्हणजे देणे इतपत भाव नव्हता, तर त्याच्यामुळं घरी जास्त थकावं लागलं यावर्षी. आणि शक्यतो आम्ही ना करूनच घेतो, पण यावर्षी चला म्हटलं कांद्याला दरवर्षीच भाव असतो, यावर्षी थोडंसं कांदे बऱ्यापैकी लावून बघू. लावले पण भाव त्याला काय एवढा नव्हता. तर बघा इथं आता ब्लाऊज आहे ना, मग घरी असल्यानंतर आहे ना कस्टमरचे ब्लाऊज मी घेतलेले असतात, जसं होईल तसं मी ॲडजस्टमध्ये शिवून देत असते. आणि कसं रिकामं बसण्यापेक्षा आपल्याकडं आहे ना त्या कलेचा उपयोग करायचा. तर खरंच ताईंनो माझं एक सांगणं आहे, जसं भाकरी आपल्याला करता येते ना तशी कमवायलासुद्धा शिकलं पाहिजे. कोणावर डिपेंड नाही राहिलं पाहिजे की कोणी देईल आणि मग आपण ते काहीतरी घेऊ. दोन पैसे जे आपले स्वतःचे असेल तर ते आपण खर्चू शकतो. आपल्यात म्हणजे कोणी कितीही पैशावाला असू दे, नवरा असू दे, मुलगा असू दे किंवा बाप असू दे, कोणीही पैसे म्हणजे आपले आपण जिथं घरात राहतो घरातील सगळे श्रीमंत असले तरी आपण स्वतःचे दोन पैसे कमवणे खरंच महत्त्वाचं आहे असं मला तरी वाटतं. आणि खरंच शिक्षण हे आयुष्यात खूप महत्त्वाचं आहे. शिक्षण असेल तर तुम्ही खूप काही असे क्षेत्र आहे की तिथं तुम्ही ना प्रगती करू शकता. फक्त आपलं ध्येय पाहिजे आणि मनात एक आत्मविश्वास पाहिजे की मी हे करू शकतं आणि माझ्याकडून हे होईलच. तर इथं बघा आता ब्लाऊज ओके झालं होतं आणि आता याची फिटिंग करायची होती.
आणि यूट्यूब माझं एक असं माध्यम आहे की त्यातून मी माझं मन मोकळं करू शकते, व्यक्त होऊ शकते. कारण बाकी इतर म्हणावं असं कोणी नाही. भरपूर जण असे आहे रडून विचारणारे आहे आणि हसून जगाला सांगणारे आहे. तर आता बऱ्यापैकी कोणावर एवढा जास्त असा विश्वास राहिलेला नाही आहे. तर आपली यूट्यूब फॅमिली आहे, तर तिथंच मी माझं मन व्यक्त करते आणि मला छान वाटतं. व्हिडिओ बनवायला आवडतं, व्हिडिओ एडिट करायला आवडतं, व्हिडिओ अपलोड करायला आवडतं आणि त्यातून मला मिळणारा इन्कम जो आहे तोही माझ्यापुरता सफिशियंट आहे. तर चला, तुमच्याशी बोलता बोलता माझा ब्लाऊज पण रेडी झालेला आहे. तर मी व्हिडिओ एडिट करीत असताना ना आजूबाजूचा थोडासा आवाज येईल, कारण मी व्हिडिओ जो आहे ना तो दुपारच्या वेळेस एडिट करीत आहे, तर त्याच्यामुळं जो आजूबाजूचा आवाज आहे तो थोडासा येईल, तर त्यामुळं तो इग्नोर करा. आणि ब्लाऊज असेल, पार्लर असेल किंवा केक बनवणं असेल, खरंच ह्या आपल्याला घरी बसून आपल्याला जी म्हणजे इन्कम देणारी साधनं आहे, तुम्ही कोणत्याही करा, केक बनवा. तुम्हाला माहीत असेल कोणाचा बड्डे असेल, ॲनिव्हर्सरी असेल किंवा काही सेलिब्रेशन असेल तर केक हा आवर्जून असतो. आणि खेडेगावात जर असेल ना तर खरंच मला तर खूप आवड आहे, मला पार्लरची आवड आहे. म्हणजे पार्लर जे आहे ब्युटिशियन म्हणतात त्याला, ते शिकणं म्हणजे मला आवडतं. तुम्हाला सांगते, अजून केक बनवायला आवडतं, पण खरंच सगळं काही पॉसिबल होत नाही. हे जे सगळं काही आहे ना ते लग्नाच्या आधी शिकलं पाहिजे आणि लग्नानंतरही खूप शिकू शकतो, पण तेवढं तिथं म्हणजे आपल्याला जो आहे ते उपलब्ध पाहिजे तो एरिया, का तिथं जाऊन आपण ते बनवू शकतो. आता तसं काही मोबाईलवरती आहेच, पण त्यासाठी आपल्याकडं सामग्री पाहिजे आणि तेवढा वेळ पण पाहिजे. तरी मी शिकण्याचा प्रयत्न करतेच आहे, हार मानायची नाही, करत राहायचं. आता मी कितपत यामध्ये सक्सेस होईल कितपत नाही होणार हे मला तर नाही माहिती, पण करणार आहे. एक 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 स्टेप बाय स्टेप शिकत राहायचं आहे. शिकलेली कला वाया जात नाही हे मात्र तेवढंच खरं आहे. आणि आता ब्लाऊजही मी ना माझं स्वतःचे म्हणजे आता कसं आहे ना, शिलाई खूप झालेली आहे ब्लाऊजच्या आमच्याकडं 200-250 अशी जी फुल स्लीव्ज असेल तर 200पर्यंत म्हणजे शिलाई वाढलेली आहे, पिको फॉल 70 रुपयापर्यंत. तर मी फक्त माझं स्वतःचं होईल एवढ्यासाठी शिवण क्लास केला होता. पण आता कसं आहे ना, गरजा वाढत गेल्या की आपल्याला इन्कम पण असं वाटतं की थोडासा वाढला पाहिजे. आणि मी काय म्हणत नाही माझ्या याच्यावरती घर चालतं असं काही नाही बरं का, पण मी म्हणजे मला कोणी 1000 रुपये दिले ना आणि माझे मी स्वकमाईचे 200 जरी आले ना तर मला खरंच ते हजारापेक्षा माझे 200 खूप वाटतात. आणि त्याच्यामुळं मग आहे ना मी हळूहळू जे आहे कस्टमरचे पण घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर आता शेती कामं जर आटोपले ना तर मी म्हणजे अजून जो माझा बिझनेस म्हणजे ब्लाऊजचा जो आहे ते कंटिन्यू करेल. कारण आता शेती यावर्षी शेती जी आहे ती बऱ्यापैकी लक्ष दिलं होतं, करून घेतली होती. पण शेतीची कशी आहे ना, शिकार आणि भिकार असते असं आमच्याकडं म्हणतात. साधलं तर खूप साधतं, नाही तर मग भिकारी बनवून टाकते असे असतं तिचंवालं. झालं तर करोडपती, नाही तर भिकारी. कारण कधी कधी ना आपण लावलेला खर्चही निघत नाही आणि कधी कधी खर्चाच्या तिपटीने देऊन जातं. ती शेती आहे जुगारासारखी असते, तर परवडलं तर खूप परवडतं, नाही तर मग काहीच नाही. पण आमचे जे काका आहे ते म्हणतात की ती आपली आई आहे आणि आईवरती लावलेले पैसे हे काढायचे नसतात. आपण फक्त करत राहायचं, बाकी म्हणजे पडीत नाही ठेवायची ती. आपण करत राहिलो तर एक ना एक दिवस जे आहे ते मिळतं, पण आईवर केलेला खर्च काढायचा नाही असं त्यांचं मत आहे. तर ते पण खरंच आहे म्हणा. आईच आहे आपली, ती काळी आई आहे आणि आपण तिच्याच जे धान्य उगतो ते खात असतो. तर आईसाठी आपण एवढं करू शकतो. तर अशा पद्धतीने ना आजचा दिवसभराचा जो माझं रुटीन होतं, 2 दिवसाचं मी मिसमॅच केलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने मस्त असं थोडंसं गाणे वगैरे ऐकत ऐकत हे ब्लाऊज जो आहे आपल्याला फायनली कंप्लीट झालेला आहे. पण हे ब्लाऊजचं कसं असतं, मध्ये कधी कधी ना आपल्याला कस्टमर सांगतं की ब्लाऊज मला अर्जंट पाहिजे आणि आपण जेव्हा अर्जंट करतो ना तेव्हा ते कस्टमर ब्लाऊज घ्यायलाच येत नाही, असं भरपूर वेळेस झालेलं आहे. आणि मग त्याच्यामुळे कधी कधी असं वाटतं नको आता हे, म्हणजे कोणतंही काम करा तुम्ही, थोडंसं असं आपण म्हणतो याच्यात भारी त्याच्यात भारी, तसं काही नसतं बरं का. प्रत्येक याच्यात ते ना तडजोड ही करावीच लागते, नफा तोटा सहनच करावा लागतो. तर चला, ब्लाऊज रेडी झालेला आहे. आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.